नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहे मोडनिंब येथील आठवड्या बाजारात. तर मित्रांनो, आज आपण कारवडींचा बाजारभाव बघणार आहोत. तर आपल्या रॉयल शेतकरी 7777 या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज कृपया सबस्क्राईब करा.
नमस्कार अशी कोणतीही एक कमेंट करा, रिप्लाय मिळाला जाईल. अभिजित नमस्कार करतायत, गणेश आहेत. बघा इथं हटवायला चालू आहे. थोडा पावसाने राडा केलाय, पण आपण थोडा आता कालवडाचं शूट घेऊ की कालवडांचा बाजार कसा आहे. गाई आपल्याला 60-65 पासून 80-90च्या आसपास आजचा बाजार राहिलाय. बऱ्याच दिवस बाजार हलत नव्हते, बाजार 60, 70, 55, 50 या रेंजमध्ये बाजार होते, कारण वस्तू पण तशा नव्हत्या आणि लोक घेत नव्हते पाऊस नसल्यामुळे. पण पाऊस लवकर झाल्यामुळे आपल्याला आता गाई पण चांगल्या मिळायला लागलेत आणि किमती पण हललेत बघा. तर थोडं आपण कालवडी बघू आता. समोर तुम्हाला इथं कालवडी दिसत आहेत. इथं व्यवहार चालू आहे, कसा चालू आहे ते पण बघू. एखादा लाईव्ह व्यवहार आपण कॅच करायला गेलो.
जाऊ दे नका तर राहू द्या.
या कालवडी आहेत, लय लहान पण नाहीत, लय मोठे पण नाहीत, मध्यम रेंजच्या कालवडी आहेत. तर सगळ्या कालवडी एकसारख्या आहेत. काय रेंज सांगितलं?
15,000.
15च्या भावामध्ये बघा, एकसारख्याच कालवडी आहेत, 4, 5, 6 कालवडी आहेत त्या एकसारख्या त्या 15च्या भावामध्ये त्या कालवडी आपल्याला मिळल्या जाणार आहे त्या. तर व्यवहार चालू आहे, नोट घेतले, एक तेवढे मोठे आहे. तर व्यवहार झाला तर आपण हे घेऊयाच. त्यापूर्वी अजून इतर कालवडी आपण बघू मार्केटमधले. बाजार आहे, किंमत कमी जास्त होत असते, लोक चापसत असते ते बघू शकता. 15 ते 20च्या भावामध्ये तुम्हाला माझावर यासारखी कालवड मिळेल. आता हे उन्हाच्या दिवसामध्ये वैरणीच्या आबळ झाल्यामुळे कालवडी अशा आहेत. तर आपण शेतकऱ्यांच्या पण गाय दाखवतो. नमस्कार, किती गाय आहेत आज?
नमस्कार. दोन आहे त्या, एक कारवड आहे,
एक कालवड आहे, दोन गाय आहेत.
दोन गाय आहेत त्या.
गायींचं काय सांगितलं?
गायचं हे सांगतो 35,000, हे सांगतो 50,000.
ही पार्टी आहे,
हा, दोन्ही पार्ट्या आहेत त्या.
दोन्ही पार्टी आहे, त्याला दूध जास्त आहे,
हा, हे 8 दिदी लूट, 8 लिटर, 4 लिटर.
4 लिटर, 35 आणि 50.
हा हा हा,
पार्टी गाय पण मिळते बघा मामाकडे. बरेच लोक पार्ट्या गाय विचारते ते, तर त्यांच्यासाठी 30-35 हजारामध्ये कालवडीच्या किमतीत गाय मिळते आपल्याला. आणि चांगली गाय, लय वयस्कर नाही काय नाही.
फुकट फुकट आणि चांगले गाय.
दाताला आहे का?
दाताला हा आदत आहे. आता हे कारवड आदत आहे, हे हिव चौसा आहे.
चौसा आहे बघा, चौसा आहे, 30 हजाराला मिळते. नंबर सांगा की.
99 75 48 56 19.
हा हा हा, शेतकऱ्याचं कालवड आहे, सोडून दाखवायला चालू आहे.
ही सगळी गर्दी त्याच्यासाठी जमा झाली. बघू कसं व्यवहार होतोय. ही सगळे शेतकऱ्याचीच आहे ती बघा. तर या पाण्यामुळे याच्यामुळे आज जनावर कमी आले ती.
चलू देऊ का डॉक्टर?
चलू द्यायचंच आहे होय. मग काय शेतकऱ्याच आहे ना? किती म्हणते ते?
20,000.
बर, कमी करावं लागतं ना एवढे. कमी करावं लागेल. चापसून चापसून माल कमी आला. सगळ्यात स्वस्त आणि मस्त कालवडी कुठं मिळत असतील तर काही तर मिळते. शेतकरी पण बघितला आता 20,000ला कालवड सांगते, तीच कालवड आपल्याला व्यापाऱ्याच्या दावणीला 15ला मिळते. थोडंफार कमी जास्त होतं. शेतकऱ्याचं पण असं एखादा आणलेलं नडलेलंच विकत असतो, बाकी तर जास्त सांगतात. आता ह्या कालवडी काय सांगितलं? तिन्हीचं 50. इथं तर तुम्हाला म्हणलं सगळ्यात रिझनेबल रेट असतो लॉटमध्ये. तिथं 15ला एक आहे, इथं पण तिन्हीचे 50 बघू शकता. आणि चांगल्या एकसारख्या कालवड्या आहेत त्या, चमकबाज कालवड्या आहेत त्या, बुंड्या कालवड्या आहेत त्या. आणि व्यवहाराला अजून कमी जास्त होईल. नंबर सांगा की. 99 70 26 74 75.
भाऊची घ्या मुलाखत.
हा मोडनिंबचा बाजार आहे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथील हा बाजार आहे. पावसाचं वातावरण झालेलं आहे, बघू शकता. अशामध्ये आपण आमचं काम करतोय, तुम्ही पाहताय आणि बाजाराची रिअल कंडिशन दाखवण्याचं आम्ही काम करतोय. तर एक लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ इथेच एंड करतो. बाकी आपल्या इन्स्टा फेसबुकला आपण बघू शकता, राज्यमाता खिल्लार प्रेमी ID वरती आपल्याला इंस्टाग्राम, फेसबुक तिथं आपल्याला पाहायला मिळेल. यूट्यूबला तर आपण आहेच. आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून बाजाराची कंडिशन, ज्या लोकांना बाजारात येणं पॉसिबल होत नाही त्यांच्यासाठी आपण हा लाईव्ह बाजार दाखवत असतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.